आणि त्याच्यामध्ये असं केलं होतं की काहीतरी भूत वगैरे सगळे घरामध्ये येतात, काहीतरी मानकाप्या नावाचं काहीतरी एक भूत आहे घरामध्ये वगैरे, तर पेरणी घरामध्ये फिरायचंय. तर त्याच्यामध्येच आता वेगवेगळ्या जोड्या घरामध्ये तयार केलेल्या आहेत. अरबाज आणि आर्या हे दोघे जण सोबत राहत आहेत, वैभव आणि आपला डीपी दादा हे दोघे जण सोबत राहत आहेत, घनश्याम आणि पॅडी दादा, जेव्हा की दोघांचं कुठेच जमत नाही तरी त्या दोघांची एक जोडी करून दिली. अंकिता जिनी वर्षाताईंना एकदा अशी सासू कोणालाच नको बाबा गमतीत बोलली होती, त्या दोघांची एक जोडी झालेली आहे. आणि अरबाजला जी नको आहे तीच गोष्ट घरामध्ये घडली आहे सध्या, की बाबा बिग बॉसनी पण अभिजित आणि निकी या दोघांची जोडी घरामध्ये सध्या तरी बांधून दिली आहे. निकीला जेव्हा अरबाजने कॅप्टन केलं होतं तेव्हा निकीचा कुठेतरी स्वभाव बदलला होता, तेव्हा ती नियम वगैरे पाळायला लागली होती. जेव्हा अंकिता कॅप्टन होती तेव्हा ती नियम वगैरे पाळत नव्हती, पण त्याच्यानंतर तिचा बदललेला स्वभाव वगैरे आणि तिच्याबद्दल बोलल्या गेलेल्या माघारी गोष्टी तिला कुठेतरी त्या बिग बॉसने दाखवल्या व्हिडिओद्वारे, त्यामुळे तिचा कुठेतरी दिमाग खराब झाला आणि त्यानंतर तिने जो निर्णय घेतला आणि घरामध्ये पूर्ण हंगामा क्रिएट झाला. पण